आज पुन्हा एकदा सकाळी माझे डोळे उघडले तेव्हा मी माझ्या खोलीतून बाहेर डोकावून पाहिलं. माझा पन्नास वर्षांचा नोकर किचनमध्ये उभा राहून नाश्ता बनवत होता. मी बेचैनीने माझी कूस बदलली. तो अगदी सामान्य माणूस होता. अगदी मन लावून त्याचं काम करायचा. काम पूर्ण होताच त्याच्या क्वार्टरमध्ये निघून जायचा. परंतु माझं मन त्या माणसाकडे ओढलं जात होतं. मी अगदी मुश्किलीने बावीस वर्षांची मुलगी होते आणि मी दिसायला खूपच सुंदर आणि मॉडर्न अशी मुलगी होते, जिथे घरामध्ये त्या नोकरासोबत एकटीच राहत होते. माझे कपडे अगदीच मॉडर्न स्टाईलचे असायचे. जर त्या पुरुषाच्या जागी दुसरा कोणी पुरुष असता तर त्याचं मन माझ्यावर कधीच आलं असतं. परंतु माझा हा नोकर माझ्याकडे पाहत देखील नव्हता आणि हीच गोष्ट मला अगदी बेचैन करत होती. त्यावेळेला मी अगदी शॉर्ट कपड्यांमध्ये होती आणि मी ते कपडे बदलण्याचा त्रास घेतला नाही आणि त्याच कपड्यांमध्ये किचनमध्ये पोहोचले. मी त्या पुरुषाला जितकं माझ्याकडे ओढण्याचा प्रयत्न करत होते तो नेहमीच माझ्यापासून नजर बाजूला करायचा, मला दुर्लक्षित करायचा. खरं तर त्या मोठ्या घरामध्ये त्याच्याशिवाय आणि माझ्याशिवाय दुसरं कोणीच नसायचं. माझ्या आईचा दहा वर्षांपूर्वीच मृत्यू झाला होता आणि बाबा काही वर्षांपूर्वीच देशाबाहेर गेले होते. जाण्यापूर्वी माझ्या वडिलांनी एका पन्नास वर्षाच्या पुरुषाला नोकराच्या रूपात घरात ठेवलं होतं. मी पूर्ण दिवस त्या पुरुषासोबत घरामध्ये एकटीच राहायचे. काही वेळ निघून गेला तेव्हा मी त्या पुरुषाला माझ्या आजूबाजूला असलेला पाहून त्याच्याकडे खेचली जाऊ लागले. परंतु माहीत नाही तो कोणत्या मातीने बनलेला होता की माझ्यासारख्या सुंदर आणि कमी वयाच्या मुलीला घरात एकटं पाहून अजिबातच त्याचा पाय घसरत नव्हता. मी त्याला माझ्याकडे ओढण्यासाठी खूप प्रयत्न केले होते, परंतु प्रत्येक वेळेला माझ्या पदरी अपयशच पडलं. आज पुन्हा एकदा मी जाणून बुजून तसे कपडे घालून त्याच्यासमोर गेले आणि त्याला म्हणाले की मला नाश्ता बनवून लवकर दे. त्याने एक नजर मला पाहिलं आणि मग त्याची नजर खाली घातली आणि म्हणाला की तुमच्यासाठीच नाश्ता बनवत होतो. मला त्याच्या इतक्या साधेपणावर, सभ्यपणावर खूपच राग यायचा. अचानकच माझ्या डोक्यात विचार आला की मी नेहमीच त्याच्यासमोर त्या वेळेला जाते जेव्हा तो एखाद्या कामामध्ये व्यस्त असतो, त्यामुळे साहजिकच आहे की तो मला दुर्लक्षित करून त्याच्या कामामध्ये मग्न होतो. त्यामुळे मला त्याच्या फावळ्या वेळात त्याच्यासमोर जायला हवं. हा राक्षसी विचार डोक्यात येताच माझ्या चेहऱ्यावर हसू आलं आणि त्याला म्हणाले की नाश्ता माझ्या खोलीत आणून दे, माझी तब्येत ठीक नाही. माझ्या त्या बोलण्यावर तो थोडा स्तब्ध झाला, कारण की जरी आम्ही त्या घरामध्ये दोघे एकटेच राहत असलो तरी देखील आजपर्यंत तो माझ्या खोलीच्या बाहेरच उभा असायचा आणि कधीच खोलीत यायचा नाही. परंतु आज मी स्वतः त्याला माझ्या खोलीत बोलावलं होतं. खोलीत जाता जाता मी हाच विचार करत होते की शेवटी तो आहे तर पुरुष, त्याने कितीही मनाशी पक्कं केलं तरी देखील माझ्यासारख्या सुंदर मुलीला तो दुर्लक्षित करू शकत नाही. खोलीत जाताच मी सोफ्यावर अगदी निर्लज्जाप्रमाणे बसले. काही वेळ निघून गेला तेव्हा तो खोलीच्या दारावर टकटक करू लागला. मी त्याला म्हणाले, ये आतमध्ये ये.
तो जरा घाबरतच खोलीमध्ये आला आणि नाश्ता माझ्या समोर ठेवून निघून जाऊ लागला. परंतु अचानक मी त्याला थांबवलं आणि त्याला म्हणाले की तुला काम करायला काही त्रास तर होत नाही ना? जर तू एकटाच काम करून थकून जातोस तर मी अजून काही नोकरांचा बंदोबस्त करू शकते. मी जाणून बुजून त्याच्यासोबत बोलण्यासाठी त्याला थांबवलं होतं, जेणेकरून त्याने माझ्याकडे पाहावं. परंतु तो हात बांधून नजर खाली घालून माझ्यासमोर उभा राहिला आणि बोलू लागला की मला इतकं काही काम नसतं, त्यामुळे या घरामध्ये अजून नोकर ठेवण्याची काहीच गरज नाही आणि तसंही तुमच्या वडिलांनी जाण्यापूर्वी सक्तीने मनाई केली होती. मी त्याच्या त्या बोलण्यावर हैराण झाले आणि म्हणाले की एक गोष्ट मला अजूनपर्यंत हैराण करते, तू माझं ते कन्फ्युजन दूर करू शकतोस? माझ्या त्या प्रश्नावर प्रश्नार्थक नजरेने तो माझ्याकडे पाहू लागला. मी म्हणाले की माझ्या वडिलांनी मला नेहमीच स्वतंत्र आयुष्य दिलं आहे, परंतु इतक्या स्वतंत्र आयुष्याबद्दल मी विचार देखील करू शकत नव्हते. माझे वडील माझ्यासारख्या तरुण आणि कमी वयाच्या मुलीला एकटीलाच या घरामध्ये तुझ्या हवाली करून गेले आहेत. त्यांना कधीच कोणत्याच नोकरावर विश्वास नव्हता. मग तुझ्यामध्ये अशी कोणती गोष्ट आहे की ज्यामुळे त्यांनी तुझ्यावर विश्वास ठेवला आहे? माझ्या त्या प्रश्नावर तो काही वेळ शांत राहिला आणि मग घाबरत म्हणाला की तुमचे वडीलच तुम्हाला हे सर्व सांगू शकतात. माझं काम तुमची रक्षा करणं आणि घराची काळजी घेणं हे आहे आणि ते काम मी अगदी व्यवस्थित करतोय. जर तुम्हाला माझ्या बाबतीत काही तक्रार असेल तर तुम्ही मला सांगा. असं बोलून तो जाण्याचा प्रयत्न करू लागला की अचानक मी म्हणाले, माझ्या तुझ्या बाबतीत खूप तक्रारी आहेत. माझ्या त्या बोलण्यावर तो थोडा टेन्शनमध्ये आला. मी खूपच आडेवेडे घेत होते आणि प्रत्येक वेळेला त्याच्या वयाची इज्जत न करता त्याच्यावर रुबाब दाखवायचे. त्यामुळेच माझ्या त्या बोलण्यावर तो थोडा टेन्शनमध्ये आला होता. त्याला वाटलं की मी त्याच्या कामामुळे खुश नाही, तर मी मात्र कोणता तरी वेगळाच विचार करत होते. तो जरा टेन्शनमध्ये येऊन बोलू लागला, काय तक्रार आहे? मी तर पूर्ण प्रयत्न करतो की तुम्हाला कोणत्याच गोष्टीची उणीव जाणवू नये. मी त्याला म्हणाले की मला रात्री या घरामध्ये एकटीला खूप भीती वाटते. माझी इच्छा आहे की माझ्यासोबत मी एखाद्या नोकराला ठेवावं. मी एकटीच आता या घराच्या आतमध्ये राहू शकत नाही. तू तर काम करून क्वार्टरमध्ये निघून जातोस. माझ्या त्या बोलण्यावर तो जरा विचारात पडला. मी जाणून बुजून त्याला खूप वेळ माझ्या खोलीत थांबवून ठेवलं होतं. मला विश्वास होता की तो जास्त वेळ माझ्या शरीरापासून नजर चोरू शकत नव्हता. नाश्ता माझ्यासमोर तसाच ठेवलेला होता आणि माझं लक्ष त्या नोकराकडे होतं. आता मला दोन मिनिटच झाले होते की माझी नजर त्याच्या चेहऱ्यावरून खाली गेली. तेव्हा मला जोरदार झटका बसला. मी अगदी हक्का बक्का होऊन त्याला पाहू लागले. माझी ती हैराणीची नजर पाहून तो अजूनच शरमला आणि विषय बदलण्याचा प्रयत्न करत बोलू लागला की तुम्ही याबाबतीत तुमच्या वडिलांसोबत बोलावं. असं बोलून तो अगदी वेगानेच खोलीतून बाहेर निघाला. तर मी मात्र माझ्या जागेवर स्तब्ध बसून राहिले. तो पुरुष बाहेरून जसा दिसत होता तसा अजिबातच नव्हता.
मी अगदी विचारातच पडले. मला खूप मोठा झटका बसला होता. माझ्या डोक्यातून ते दृश्य जातच नव्हतं. मी लाजेने शर्मेने अगदी जमिनीत गाडून गेले होते. मी लपून छपून त्याच्यावर नजर ठेवायला सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी कालप्रमाणे मी त्याला खोलीत बोलवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याने ती गोष्ट टाळली आणि बोलू लागला की मला बाजारातून सामान आणायचं आहे, त्यामुळे तुम्ही नाश्ता इथेच करा. मला त्याच्या त्या उत्तराने हैराण केलं, परंतु माहीत नाही का मी त्याच्यावर अजून हुकूम गाजवू शकत नव्हते. एके रात्री अचानक मला जाग आली तेव्हा त्या नोकराचा विचार येताच मी अंथरुणावरून उठले आणि खोलीतून बाहेर आले. मी त्या नोकराच्या रूममध्ये जाऊन पाहू इच्छित होते की तो त्याचं आयुष्य कसा घालवत होता. मला माहीत होतं की तो रूममध्ये एकटाच राहतो. मला त्याच्याबद्दल जाणून घ्यायचं होतं, त्याचं रहस्य जाणून घ्यायचं होतं. मी आता त्याच्या रूमकडे जायला पावलं उचलली होती तेव्हा मी पाहिलं की तो त्याच्या खोलीतून बाहेर निघून गुपचूपपणे दरवाजा बंद करत होता. खूप रात्र झाली होती. त्यावेळेला त्याला त्याच्या खोलीमध्ये आराम करायला पाहिजे होता, परंतु तो त्याच्या खोलीतून निघून माहीत नाही कुठे जात होता. मी लपून त्याला पाहू लागले तेव्हा तो वेगाने पावलं उचलत घराच्या आत गेला. मी दचकले. तो दबक्या पावलाने माझ्या खोलीकडे जात होता. मग त्याने हळूच माझ्या खोलीचा दरवाजा उघडला आणि खोलीत गेला. माझं शरीर थरथरू लागलं. आता त्याला नक्की समजलं असेल की मी खोलीत नाही. मी खूप घाबरलेली होते. तशीच पटकन किचनकडे गेले आणि लाईट चालू करून पाण्याचा जग भरू लागले. माझ्या अंदाजाप्रमाणे थोड्या वेळानंतर टेन्शनमध्ये मला शोधत तो किचनमध्ये पोहोचला आणि मग मला पाहून दीर्घ श्वास घेतला आणि बोलू लागला, तुम्ही इथे काय करताय? तुम्ही मला खोलीत दिसला नाहीत, त्यामुळे मला खूप टेन्शन आलं होतं. मी हैराण होऊन त्याला पाहिलं आणि त्याला विचारलं, तू मला पाहण्यासाठी माझ्या खोलीत का गेला होतास? माझ्या त्या प्रश्नावर तो थोडा घाबरलाच. अचानक त्याला जाणवलं की तो माझ्यासमोर हे काय बोलला आहे. तो घाबरून विषय बदलत बोलू लागला की मी तर तुम्हाला पाण्याबद्दल विचारायला आलो होतो. मी पाण्याचा जग ठेवायला विसरलो होतो, त्यामुळे विचार केला की तुम्हाला पाण्याची बाटली देऊन येतो. मी देखील हैराणीने त्याला पाहिलं, कारण मी तर पाण्याच्या जगचा बहाणा करत होते, नाहीतर पाणी माझ्या खोलीमध्ये होतं. मला आता त्या माणसावर संशय येऊ लागला. शांतपणे तो त्याच्या खोलीकडे जाऊ लागला. मी देखील माझ्या खोलीत आले आणि दरवाजा बंद करून कितीतरी वेळ त्याच्याबद्दल विचार करत राहिले. याच्या आधी मी त्याला अगदी शांतपणे घरातलं काम करताना पाहिलं होतं. तो दिवसा देखील माझ्या खोलीत कधी आला नव्हता. मी माझ्या खोलीची साफसफाई देखील स्वतःच करायचे. इतका संयमाने वागणारा माणूस रात्रीच्या वेळेला माझ्या खोलीमध्ये काय करत होता? मला त्याचं लक्ष पाहिजे होतं, परंतु यावेळेला मी थोडं टेन्शनमध्ये आले होते. रात्र जवळजवळ त्याच विचारांमध्ये निघून गेली. दुसऱ्या सकाळी मी त्याच्यावर लक्ष ठेवून होते. मला आता तो एक संशयी माणूस वाटत होता. तो आजही माझ्यासमोर तसंच नजर खाली घालून अगदी शांतपणे संयमाने बोलत होता आणि मला जेवण देऊन घरातलं काम करून तो त्याच्या खोलीमध्ये निघून गेला होता. दुसऱ्या रात्री मी कूस बदलत राहिले. मी विचार केला होता की जर यावेळेला तो माझ्या खोलीत आला तर मी त्याला प्रश्न विचारेन.
जेणेकरून त्याला समजेल की मला त्याचा खरा चेहरा समजला आहे. तो रात्री मला झोपलेला पाहून काय करायला येत होता. आता मी हा विचार करत होते की थोड्या वेळानंतर मला माझ्या खोलीच्या दारापाशी पावलांची चाहूल जाणवली. मी लगेचच झोपण्याचं नाटक करू लागले. थोड्या वेळानंतर दरवाजा उघडला आणि तो नोकर माझ्या खोलीमध्ये आला. मी झोपण्याचं नाटक करता करता आतल्या आत खूपच घाबरत होते. खरं तर हे होतं की मी चारित्र्यहीन, असंस्कारी अशी मुलगी अजिबातच नव्हते. मला त्या नोकरामध्ये एक कशिश दिसत होती, त्यामुळेच त्याचं माझ्याकडे लक्ष जावं यासाठी मी प्रयत्न करत होते. परंतु मी हा विचार देखील करू शकत नव्हते की त्याने माझ्या इज्जतीवर हात टाकावं किंवा एकटेपणाचा फायदा उचलावा. आता देखील मी खोलीमध्ये एकटीच होते आणि त्याला अंथरुणाकडे येताना पाहून घाबरत होते. मला माझ्या वडिलांवर कीव येत होती, जे त्यांच्या तरुण मुलीला एका पुरुषाच्या हवाली करून गेले होते आणि त्याच्यावर इतका मोठा विश्वास ठेवला होता की घरामध्ये दुसरा कोणीही नोकर ठेवून देत नव्हते. तो नोकर माझ्या बेडजवळ आला आणि मग थांबला. माझं हृदय भीतीमुळे जोरजोरात धडधडत होतं, परंतु त्याच्या पुढच्या वागण्याने मला जोरदार झटका बसला. काही वेळानंतर तो तिथून निघून गेला. तेव्हा मी अगदी शांतपणे पडून राहिले. दुसऱ्या सकाळी उठल्यानंतर देखील माझ्या डोक्यामध्ये फक्त तोच विचार चालू होता. त्या नोकराने मला जेवण देण्यासाठी आवाज दिला तेव्हा मी एकदमच दचकले आणि घाबरून त्याला पाहू लागले. माझ्या त्या वागण्यावर तो देखील हैराणीने मला पाहू लागला. मी लगेचच म्हणाले की मला अजूनही भूक नाही, तू जेवण ठेवून दे, मी थोड्या वेळानंतर जेवेन आणि तू निघून जा. मी त्याला हे सर्व बोलत धावतच माझ्या खोलीत गेले आणि दरवाजा बंद केला. आधीप्रमाणे मी त्या पुरुषाच्या उपस्थितीत नॉर्मल राहू शकत नव्हते. मला सारखं सारखं तो पुरुष माझ्यासोबत ज्या प्रकारे वागत होता ते आठवत होतं. दुसऱ्या रात्री तो नोकर पुन्हा एकदा त्याचप्रमाणे माझ्या खोलीत दाखल झाला आणि माझ्या बेडजवळ आला. मी झोपण्याचं नाटक केलं. खरं तर मला त्याला प्रश्न विचारायला पाहिजे होतं आणि त्याला विचारायला पाहिजे होतं की तो रात्रभर इथे काय काय करत असतो, परंतु मी प्रश्न विचारू शकले नाही. मी जी लहान लहान गोष्टींवर त्याच्यावर हक्क गाजवायचे, त्याला खूप काही बोलायचे, परंतु आज सर्व काही पाहून देखील त्याला प्रश्न विचारू शकत नव्हते. आता रोजच्या रोज हे सर्व असंच होत होतं. माझ्या वडिलांचा फोन यायचा तेव्हा मी सर्व काही ठीक आहे असं बोलायचे. दिवसेंदिवस माझं टेन्शन वाढत चाललं होतं. एके रात्री अशाच प्रकारे तो नोकर माझ्या खोलीत थांबल्यानंतर जेव्हा परत बाहेर जाऊ लागला तेव्हा मी देखील उठून दबक्या पावलांनी त्याच्या मागे मागे जाऊ लागले. तेव्हा पाहिलं की तो घरातून बाहेर निघून त्याच्या खोलीकडे जाण्याऐवजी दुसऱ्या गेटकडे जात होता. मी हे पाहून तिथेच थांबले. या रात्रीच्या वेळेला माहीत नाही तो कुठे जात होता. मी रात्रभर त्याची वाट पाहत राहिले, परंतु तो परत आला नाही. झोप तर तसंही माझ्या डोळ्यांवरून कोसो लांब होती आणि भीतीमुळे मला आता झोप देखील लागत नव्हती. आणि त्यात भरीस भर म्हणजे त्या नोकराचं ते चित्रविचित्र वागणं, यामुळे मला अजूनच भीती वाटत होती. मी तिथेच बाहेर सोफ्यावर बसून त्याची वाट पाहत होते. सकाळी सहा वाजले तेव्हा दार उघडल्याचा आवाज येऊ लागला. मी दचकून उठले आणि पाहू लागले तेव्हा तो नोकर घरामध्ये येत होता. मी हैराणीने त्याचा अवतार पाहिला. त्याच्या कपड्यांवर कुठे कुठे रक्ताचे डाग होते आणि तो खूपच थकलेला होता.
तो हळूहळू पावलं उचलत त्याच्या खोलीकडे जाऊ लागला, तर मी मात्र विचारात हरवून गेले. माहीत नाही तो रात्री कुठे जात होता आणि त्याच्या कपड्यांवर ते रक्त कसलं होतं. तो एकंदरीत कसा आहे हा विचार मला खूपच कन्फ्यूज करत होता. मला खरं काय आहे हे जाणून घ्यायचं होतं, परंतु त्याला प्रश्न विचारायला मला आता भीती वाटत होती. जेव्हापर्यंत रात्री जागून मी त्याचं ते रूप पाहिलं नव्हतं तेव्हापर्यंत मी अगदी निर्धास्त होते. मला वाटायचं की तो एक साधा नोकर आहे, परंतु त्या साध्या नोकराला मी रात्रीच्या वेळेला ते सगळं विचित्र वागताना पाहिलं होतं. तेव्हापासून मला त्याची भीती वाटत होती. रोजच्या रोज तो हे असंच करायचा. तो पहिल्यांदा माझ्या खोलीत यायचा आणि मग घरातून निघून जायचा आणि मग सकाळी सहा वाजता जेव्हा परत घरी यायचा तेव्हा खूपच थकलेला असायचा. त्याचे कपडे देखील खराब झालेले असायचे. त्याच्या कपड्यांवर असलेले रक्तांचे डाग यामुळे मला अजूनच भीती वाटायची. मी विचार करून करून अगदी हैराण झाले होते. मी तशी घाबरट मुलगी होते, कारण की माझ्या आईचा तर आधीच मृत्यू झाला होता आणि माझ्या वडिलांनी मला अगदी प्रेमाने सांभाळलं होतं. कधीच कोणत्याच गोष्टीसाठी मला नकार दिला नव्हता. जेव्हापासून मी त्या नोकराचं वागणं पाहिलं होतं, विचार करून करून माझं डोकं फुटायची वेळ आली होती. माझी शांतता नाहीशी झाली होती, ज्यामुळे मी आता आजारी राहू लागले. एके दिवशी माझ्या वडिलांनी मला माझ्या तब्येतीबद्दल विचारलं तेव्हा मी रडू लागले आणि माझ्या वडिलांना बोलू लागले की मला घरामध्ये अजून नोकर पाहिजेत, मी एकटीच या पुरुषासोबत नाही राहू शकत. माझे वडील मला समजावू लागले आणि बोलू लागले की तुला या जगाचा अंदाज नाही. काही गरीब लोक बहुरूपी देखील असतात. ते बाहेरून काही वेगळे दिसतात तर आतून मात्र काहीतरी वेगळेच असतात. तुझ्या सुरक्षेची मला खूपच काळजी असते. तुझ्या चांगल्या भविष्यासाठी मला इकडे यावं लागलं. माझी इच्छा होती की तुला देखील माझ्या जवळ बोलवावं, परंतु मी ते देखील करू शकत नाही. परंतु मी आता कोणत्याही अनोळखी माणसावर विश्वास ठेवू शकत नाही. तुझ्यासोबत फक्त तोच नोकर राहील. मी माझ्या वडिलांच्या विचारांवर हैराण होऊ लागले. माहीत नाही ते त्या नोकरावर इतका आंधळा विश्वास का ठेवत होते. मी माझ्या वडिलांना म्हणाले की तुम्ही ठीक म्हणालात की समाजाचे दोन रूप आहेत. लोक चेहरे बदलून आपल्यासारख्या लोकांना वेड्यात काढतात. मी देखील त्याचमुळे त्या नोकराला घाबरू लागले होते. मी माझ्या वडिलांना म्हणाले की असं देखील होऊ शकतं ना की हा नोकर देखील इतका चांगला असू शकत नाही जितका माझ्या वडिलांना वाटतं. परंतु माझ्या त्या बोलण्यावर माझे वडील मला बोलू लागले की मी त्याच्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवू शकतो. त्याच्याबद्दल जर कोणी मला उलटसुलट सांगितलं तरी देखील मला अजिबात विश्वास बसणार नाही, कारण की तो तुझ्यासोबत काहीही चुकीचं करू शकत नाही. मला त्याच्यावर पूर्ण विश्वास आहे. माझ्या वडिलांचं त्या इतक्या विश्वासावर मी अगदी हैराण झाले होते. मला समजलं होतं की माझे वडील माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवणार नाहीत, तर मला मात्र माझ्या वडिलांना खरं खरं सांगायचं होतं. मी त्या दिवशी वडिलांना खरं सांगण्याचा निर्णय बदलला, परंतु एकटीच विचार करून करून मी अगदी टेन्शनमध्ये राहू लागले. त्या नोकराचं अजूनही तेच वागणं चालू होतं. तो अगदी आरामात घरामध्ये इकडे तिकडे फिरायचा आणि मग त्याच्या मर्जीने जेव्हा पाहिजे तेव्हा घरातून निघून जायचा आणि त्याच्या मर्जीने पुन्हा परत यायचा.
मला आता त्या माणसाची खूप भीती वाटू लागली. मी माझ्या वडिलांना इशारा इशाऱ्यामध्ये सांगण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु माझे वडील त्या नोकराबद्दल ऐकायला काहीच तयार नव्हते. एके दिवशी मी माझ्या वडिलांना टेन्शनमध्ये सांगितलं की तुम्हाला तुमच्या मुलीवर विश्वास ठेवायला पाहिजे. मला माहीत आहे की हा नोकर तसा नाही जसा दिसतोय, लपून छपून काहीतरी चित्रविचित्र नक्कीच करतोय. माझे वडील तर दचकून म्हणाले, का बेटा, तो तुझ्यासोबत असं काय वागतो? तो तुझ्यासोबत असं काय करतो ज्यामुळे तुला त्याची भीती वाटते? याच्या आधी मी माझ्या वडिलांना काही सांगेन, अचानकच त्या नोकराने माझ्यासमोर चहा आणून ठेवला आणि मला अगदी रागाने पाहू लागला. मी खूपच घाबरले. मी काहीतरी कारण सांगून फोन कट केला. तो म्हणाला की तुमच्या वडिलांना उलटसुलट सांगून टेन्शन देऊ नका. तुम्ही माझ्यासोबत बोलू शकता. तुम्हाला माझ्यामध्ये असं काय दिसलं आहे की ज्यामुळे तुम्हाला टेन्शन आलंय आणि तुम्ही मला घाबरताय? मी तुमच्यासोबत कधीही चुकीचा वागलो नाही आणि अगदी व्यवस्थित राहतो, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. मी तुम्हाला काहीही नुकसान पोहोचवणार नाही. तो माणूस खूपच शांतपणे बोलत होता, परंतु मला माहीत होतं की तो मला त्या आडून धमकावत होता की मी माझ्या वडिलांना काहीही सांगू नये. मी शांतपणे मान खाली घातली. मला माझ्या वडिलांना सांगायचं होतं. मी त्या नोकराचं लक्ष माझ्याकडून विचलित करण्यासाठी म्हणाले की मला तुझ्यावर काही शंका नाही, संशय नाही. मी फक्त एकटेपणाची आणि भीतीची शिकार झाली आहे आणि मी आता एकटी राहू शकत नाही. त्यामुळेच माझी इच्छा आहे की मी अजून काही कामाला नोकर ठेवावे. मी तोच बहाणा पुन्हा एकदा सांगितला, परंतु यावेळेला मी खरं सांगितलं होतं. मी खरंच आता घाबरून राहू लागले होते. माझ्या त्या बोलण्यावर तो विचार करून बोलू लागला की तुम्ही टेन्शन घेऊ नका, आता तुम्हाला मी भीती वाटू देणार नाही. मी यावेळी देखील शांतपणे होकारार्थी मान हलवली. माझी इच्छा असती तर मी ही गोष्ट माझ्या खोलीमध्ये बंद राहून देखील माझ्या वडिलांना सांगू शकत होते, परंतु आता मला नेहमीच सावध राहावं लागत होतं. त्या फोननंतर तो नोकर देखील माझ्यावर लक्ष ठेवू लागला. आधी तो त्याचं काम पूर्ण होताच त्याच्या खोलीमध्ये निघून जायचा, परंतु आता मला जाणवलं होतं की तो पूर्ण दिवस घरातच राहतो आणि माझ्या आसपास फिरत असतो. रात्री देखील माझ्या झोपण्यापूर्वी तो सारखं सारखं खोलीच्या बाहेर यायचा आणि खोलीमध्ये डोकावून पाहायचा. मला त्या माणसाची अजूनच भीती वाटू लागली. बेबसीने मी अगदी आतल्या आत रडत होते. मी माझ्या वडिलांना काहीही सांगण्याची हिंमत करू शकले नाही आणि नाही त्या नोकराकडून स्वतःचा जीव वाचवू शकत होते. मला असं वाटू लागलं जणू काय त्या नोकराने मला पूर्णपणे त्याच्या ताब्यात घेतलं आहे. परंतु त्या दिवसांमध्ये माझ्या वडिलांनी मला एक आनंदाची बातमी सांगितली की ते पुन्हा भारतात परत येत आहेत. मी हे ऐकून खूप खुश झाले. माझी इच्छा होती की जेव्हा माझे वडील घरी येतील तेव्हा मी त्यांच्यासमोर बसून त्यांना सर्व काही खरं खरं सांगेन. आणि यावेळेला मी या सर्वांचा विचार केला होता की मी माझ्या वडिलांना भारतामध्येच ठेवेन. आता मी अजून एकटी राहू शकत नव्हती. माझी आता त्या पुरुषाकडे जाण्याची हौस देखील संपली होती. मी त्या दिवसांमध्ये खुश राहू लागले.
परंतु मला जाणवलं होतं की तो नोकर माझे वडील परत येणार आहेत हे ऐकून खूपच टेन्शनमध्ये राहू लागला. त्या काही दिवसांनंतर माझे वडील घरी आले. नोकर पुन्हा एकदा त्याच्या जुन्या रुटीनवर आला. काम करताच घरातून निघून जायचा, ज्यामुळे मी माझ्या वडिलांसोबत एकटीच राहायचे. माझे वडील मला पाहून टेन्शनमध्ये आले होते आणि म्हणाले की तू खूपच अशक्त झाली आहेस, तुला काय टेन्शन आहे? या घरामध्ये मी तुला प्रत्येक सवलत दिली आहे आणि हा नोकर देखील मला हेच सांगायचा की त्याने तुझी खूप काळजी घेतली आहे. मला त्याच्या बोलण्यावर विश्वास आहे, त्याच्यावर मला काही संशय नाही. नक्कीच त्याने तुझी काळजी घेतली असेल. मग अशी काय गोष्ट आहे की ज्यामुळे तू इतकी अशक्त झाली आहेस? माझ्या वडिलांच्या त्या बोलण्यावर मी त्यांना त्यावेळी देखील अगदी हैराणीने पाहिलं. ते यावेळेला देखील मला सारखं सारखं विश्वास देत होते की तो नोकर खूप चांगला आहे. मी माझ्या वडिलांना म्हणाले की माझं टेन्शन हाच नोकर आहे, मी त्याच्यासोबत खुश राहू शकत नाही. तो मला टेन्शनमध्ये आणून रात्री घाबरवतो. माझे वडील मला हैराणीने पाहू लागले आणि मला बोलू लागले, बेटा तू काहीही चुकीचं बोलू नकोस, मला माहीत आहे की तो असा नाही. मी म्हणाले की तो खूपच विचित्र माणूस आहे. मी माझ्या वडिलांना म्हणाले की तो असाच आहे, तो रोज रात्री माझ्या खोलीत येतो जेव्हा मी झोपते. माझ्या त्या बोलण्यावर माझ्या वडिलांना जोरदार झटका बसला. मी रडू लागले आणि जाणून बुजून उलटसुलट सांगू लागले. माझी इच्छा होती की मी कसंही करून माझ्या वडिलांना या नोकरापासून दूर करावं, कारण की तो चांगला माणूस नव्हता. हे खरं होतं की तो माझ्या खोलीत रोजच्या रोज यायचा आणि माझी मजबुरी ही होती की ना मी त्याला अडवू शकत होते आणि नाही मी कुणाला सांगू शकत होते. आणि तो अगदी निर्धास्त होता, बेफिकर होता की कदाचित मला काहीच ठाऊक नाही. खरं तर मला त्याचा खरा चेहरा समजला होता. माझ्या त्या बोलण्याने माझे वडील खूपच टेन्शनमध्ये आले. ते बोलू लागले, माफ कर मला बेटी, मी त्याच्यावर आंधळा विश्वास ठेवला. मला माहीत नव्हतं की तो इतक्या खालच्या पातळीला जाऊ शकतो. माझ्या वडिलांना देखील अजूनपर्यंत विश्वास बसत नव्हता. ते दुःखी होऊन सारखं सारखं मला बोलायचे, कदाचित तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल, कदाचित असं काही झालं नसेल. परंतु मी माझ्या वडिलांना विश्वास दिला की हेच खरं आहे. माझ्या त्या बोलण्याने माझ्या वडिलांना टेन्शनमध्ये टाकलं की त्यांची त्याच दिवशी तब्येत खराब झाली आणि ते दवाखान्यात पोहोचले. मी माझ्या वडिलांसाठी खूपच टेन्शनमध्ये येत होते. ते माझे एकमेव आधार होते. जर त्यांना काही झालं असतं तर मी जिवंत राहू शकले नसते. मी माझ्या वडिलांसाठी रडत होते तेव्हा अचानक तो नोकर माझ्या जवळ आला आणि रागात विचारलं की तुम्ही तुमच्या वडिलांना काही असं तसं सांगितलं आहे का की ज्यामुळे त्यांना टेन्शन येऊन त्यांची ही अवस्था झाली आहे? मी त्याच्या त्या प्रश्नावर घाबरून म्हणाले की ते माझे वडील आहेत, माझी जेव्हा इच्छा असेल तेव्हा मी त्यांच्यासोबत काहीही बोलू शकते. तेव्हा त्याला अचानकच राग आला आणि बोलू लागला, तुला मी आधीच समजावलं होतं की जरा विचारपूर्वक बोलत जा. तुझ्या वडिलांना हार्टचा प्रॉब्लेम आहे आणि ते नेहमी आजारी राहतात. तुला सांगतोय मी की हे टेन्शनचं बोलणं त्यांचा जीव देखील घेऊ शकतात. जर तो बाप मेला तर तू कुणासोबत बोलशील?
माहीत नाही का त्याला इतका राग का आला होता. तर मी मात्र हे ऐकून घाबरले की माझ्या वडिलांना हार्टचा प्रॉब्लेम आहे. माझे वडील दहा दिवसानंतर ठीक होऊन घरी परत आले. तेव्हा मी शांत शांत राहू लागले आणि त्यांना म्हणाले की तुम्हाला की मी तुम्हाला सर्व काही खोटं खोटं सांगितलं होतं. असं तसं घरामध्ये काहीच झालं नाही. माझी फक्त हीच इच्छा होती की तुम्ही माझ्यासोबत या घरात राहावं आणि पुन्हा परत बाहेरच्या देशात जाऊ नये. मी माझ्या वडिलांना विश्वास देण्याचा प्रयत्न केला, परंतु माझे वडील बोलू लागले, तू माझ्या आजारपणामुळे घाबरत आहेस, त्यामुळे आता तू तुझं बोलणं बदलू नकोस. मी त्या नोकराला नक्कीच प्रश्न विचारेन आणि त्याला घरातून बाहेर हकलवून लावेल. मला अजूनही विश्वास बसत नाही की तो इतका नीच वागू शकतो. जगामध्ये तुझ्यासाठी माझा फक्त त्याच्यावरच विश्वास होता आणि त्याने माझा विश्वास तोडला आहे. मी माझ्या वडिलांच्या त्या बोलण्यामुळे टेन्शनमध्ये येऊ लागले. ते खूपच वाईट पद्धतीने टेन्शनचे शिकार झाले होते. माझे वडील नोकरासोबत बोलू इच्छित होते आणि मला भीती ही होती की जर माझ्या वडिलांनी त्याच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला तर तो माझ्या वडिलांना नुकसान पोहोचवेल. मी माझ्या वडिलांना अडवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु माझ्या वडिलांनी माझं काहीच ऐकलं नाही. एके दिवशी माझ्या वडिलांनी मला शॉपिंगसाठी पाठवलं. घरातून निघाल्यावर मला सारखा सारखा हाच विचार येत होता की माझ्या मागे माझे वडील त्या नोकरासोबत घरी एकटेच असतील, नक्कीच ते त्याला प्रश्न विचारतील, तेव्हा तो नोकर माझ्या वडिलांना नुकसान पोहोचवेल. हाच विचार करून करून मी टेन्शनमध्ये येऊ लागले आणि शॉपिंग करण्याऐवजी पुन्हा परत घरी आले. माझ्या अंदाजाप्रमाणे माझ्या वडिलांच्या खोलीमधून बोलण्याचा आवाज येत होता. माझे वडील रागामध्ये होते आणि त्या नोकरासोबत बोलत होते, परंतु जेव्हा माझे वडील जे काही म्हणाले ते ऐकून तर माझ्या डोक्यावर आभाळ कोसळलं. माझे वडील त्या नोकराला बोलत होते, तुला माहीत आहे ना की ती तुझी स्वतःची मुलगी आहे? तू तुझ्या मुलीसोबत हे असं कसं करू शकतोस? तू रात्री तिच्या खोलीमध्ये का जात होतास? मी तर त्यांच्या या बोलण्यावर अगदी हक्काबक्का झाले होते. मी त्या नोकराची मुलगी होते. मला आत्ता अंदाज आला होता की माझे वडील त्या नोकरावर सर्वात जास्त विश्वास का ठेवत होते. त्या नोकराने माझ्या वडिलांना जे सत्य सांगितलं यामुळे तर मला स्वतःचीच खूप लाज वाटू लागली. नोकर बोलू लागला की मी तिच्या खोलीमध्ये फक्त ती झोपली आहे की नाही याची शहानिशा करण्यासाठी जायचो आणि झोपली आहे हे पाहून पुन्हा परत यायचो. तो नोकर खरं बोलत होता. तो रोज घरातून बाहेर जायचा आणि कदाचित हीच गोष्ट लपवण्यासाठी तो मी झोपली आहे की नाही हे पाहत होता. परंतु हैराण करणारी गोष्ट ही होती की तो घराच्या बाहेर का जात होता. तेव्हा माझ्या वडिलांच्या प्रश्नावर तो बोलू लागला की मी रात्री एका मटन सेंटरमध्ये कामाला जातो, तिथे साफसफाईचं काम करतो आणि त्या मालकाला सकाळची सगळी तयारी करून देतो. ही गोष्ट त्याने माझ्या वडिलांपासून लपवून ठेवली होती. माझ्या वडिलांना खूप राग आला. बोलू लागले की माझ्या मुलीला एकटीला घरात सोडून तू बाहेर जायचास, तुला पैशांची इतकी हाव आहे का? यावर तो बोलू लागला की माझं कुटुंब खूप मोठं आहे हे तुम्हाला माहीतच आहे आणि त्यामुळेच माझी एक मुलगी मी तुम्हाला दत्तक दिली होती. माझ्या तरुण मुलाच्या मृत्यूनंतर त्याच्या लहान मुलांना देखील मी सांभाळतो. माझ्या स्वतःच्या मुली देखील आहेत. तो नोकर हे सगळं बोलत होता. मला तर माझ्या निपुत्रिक आईवडिलांनी दत्तक घेतलं होतं.
परंतु मला अजून बहीण भाऊ देखील होते. माझे वडील त्याला याच घरामध्ये काम करण्यासाठी खूप सारा पैसा द्यायचे. तरी देखील माझा सख्खा बाप त्याच्या इतर मुलामुलींसाठी दिवस रात्र काम करायचा. मला आठवलं की माझा सख्खा बाप जेव्हा माझ्या खोलीत आला होता तेव्हा त्याचे पाय बघून मी घाबरले होते, कारण की त्याच्या पायांची खूपच विचित्र अवस्था झाली होती. दिवसरात्र काम केल्यामुळेच त्यांचे पाय खराब झाले होते. तेव्हा मला स्वतःचीच लाज वाटली होती. आपण लोक आपल्या नोकरांना त्यांचा पगार देऊन बेफिकर होतो, परंतु कधीही हे विचारत नाही की ते कोणत्या अवस्थेत आहेत. मी माझ्या स्वतःच्या सख्ख्या बापाला अपमानित करत होते आणि मला माहीत देखील नव्हतं. हे सर्व ऐकून मला स्वतःचीच खूप लाज वाटू लागली. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.